नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्या अगोदर काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर कोकण गोव्यात हलका मध्यम पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात म्हणजे दक्षिण देखील भागात हलका पाऊस पाहायला मिळालेला आहे, थोडासा धाराशिवच्या आसपास आणि नाशिकच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. इकडे अमरावतीच्या उत्तर भागात हलका पाऊस झाला. बाकी राज्यातील बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडं होतं आणि सध्याची स्थिती जर पाहिली तर एक चक्राकार वारे इकडे अरबी समुद्रात पाहायला मिळत आहेत आणि लवकरच लक्षद्वीपच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला एक कमदाबाचं क्षेत्र 9 तारखेच्या आसपास पाहायला मिळेल आणि याचा प्रभाव म्हणून राज्यात किंवा देशात कुठे पाऊस होईल याचा अंदाज आपण हिंदी चॅनलवरती दिलेलाच आहे. तसेच साप्ताहिक अंदाजातही कळवलं आहे की आपल्या यूट्यूब चॅनल की महाराष्ट्रात याचा काय प्रभाव होईल. अजूनपर्यंत हे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा. बाकी सध्या राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे वाहत आहेत, ढगसुद्धा त्याचप्रमाणे वाहत आहेत. नांदेड लातूरच्या काही भागांमध्ये दुपारीच पाऊस झाला आणि आत्ता थोडेसे इकडे सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये अक्कलकोटच्या आसपास पावसाचा ढग विकसित झालेला आहे. त्यानंतर धाराशिवच्या आसपास काही पावसाचे ढग आहेत. इकडे सिंधुदुर्गचे गोव्याला लागून असलेल्या भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत. नगरच्या दक्षिण भागात छोटासा पावसाचा ढग आहे. नाशिकच्या काही भागांमध्ये हलके थेंब देतील अशा प्रकारचे ढग मनमाडच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि ढग पश्चिमेकडे सरकत आहेत. त्यामुळे सोलापूर पुणेचा पूर्वेकडील भाग असेल, सांगलीतील काही भागांमध्ये आज रात्री उशिरा किंवा पहाटे पाऊस होण्याची शक्यता ही राहील. तसेच इकडे गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये आज रात्रीसाठी पावसाचा अंदाज आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही, पण ज्या ठिकाणी सध्या ढग आहेत हे पूर्वेकडून पश्चिमेकडे जातील, हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या आज जरी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्रात विशेष पाऊस पाहायला मिळाला नसला तरीसुद्धा उद्या शक्यता थोडीशी अधिक दिसते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यामध्ये गडगडाटी पाऊस होण्याचा अंदाज बऱ्यापैकी दिसतोय जास्त. तसेच रायगड, पुणे, सोलापूर, नगर दक्षिण, बीड दक्षिण, धाराशिव, लातूर, परभणी दक्षिण, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या पट्ट्यामध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता ही थोड्याफार भागांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. आणि राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पाऊस शक्यता नाही. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला त्यानुसार उद्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, नगर, नाशिक, पुणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा नाही. तसेच पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आणि राहिलेले जिल्हे आहेत मग नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, मुंबई, ठाणे या ठिकाणी क्वचितच हलक्या पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.